तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे बेस्ट एज्युकेशनल क्लासेस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुणोत्तर आणि प्रमाण या टॉपिक वरती पोलीस भरतीला कसे प्रश्न येतात आणि मागील चार ते पाच वर्षामध्ये कसे प्रश्न आले होते आपण बघणार आहोत. रोज दहा प्रश्न याप्रमाणे आपण शंभर पेक्षा अधिक प्रश्न बघणार आहोत. याआधी मी शेकडेवारी, पदावली, घातांक, वयवारी असे टॉपिकचे प्रश्न बनवून टाकलेले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसेल तर बघा प्लेलिस्ट मी बनवून ठेवलेला आहे, नक्की जाऊन ते व्हिडिओ बघा. आता गुणोत्तर आणि प्रमाण या टॉपिक वरती कसे प्रश्न येतात हे आपण बघूया. बघा प्रश्न अगदी बेसिक पासून बघूया. पहिला प्रश्न बघा, बहात्तर चे सातशे असणारे गुणोत्तर काढा. ओके, आधी गुणोत्तर लिहितात कसे तर बघा, फॉर एक्झाम्पल मला एकाच दोन लिहायचंय. ओके, एकाच दोन याला म्हणतात गुणोत्तर. एकाच दोन म्हणजे झालं गुणोत्तर. याला दुसऱ्या भाषेमध्ये बघा एक छेद दोन असं देखील लिहितात. ओके, हे देखील गुणोत्तर लिहिण्याची पद्धत आहे आणि देखील गुणोत्तर लिहिण्याची दुसरी पद्धत आहे. मग आपल्याला काय करायचंय बघा, आपल्याला गुणोत्तर काढायचंय. ओके, बहात्तरचं सातशे. मग गुणोत्तर काढण्यासाठी काय करूया, बहात्तर घेऊया आणि त्याच्या खाली अपॉनला बघा साठ घेऊया. ओके, छेदामध्ये साठ आणि अंशामध्ये बहात्तर. ओके, ज्याचं गुणोत्तर काढायचं तो वरती आणि ज्याच्याशी काढायचं तो खाली. मग काय करायचंय बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला हे ज्या दोन संख्या बघा त्या कोणाच्या पाड्यामध्ये आहेत त्या पाहायच्या आहेत. ओके, मग बहात्तर आणि साठ कोणाच्या पाड्यामध्ये आहेत तर बाराच्या. ओके, मग तुमच्या पाड्या देखील पाठ पाहिजे. मग बारा पंचे साठ होतात आणि बारा सक बहात्तर म्हणजे सहा छेद पाच आपलं उत्तर आलंय. ओके, पण छेदामध्ये पर्याय तर नाही, मग आपल्याला हे बघा गुणोत्तरामध्ये लावावं लागेल, म्हणजे सहा आणि त्याच बघा पाच, म्हणजे सहा पाच एक गुणोत्तर याचा असेल. मग पर्याय क्रमांक दोन ला सहा पाच दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर असेल. जर प्रश्न क्रमांक दोन आपण पाहिला तर बघा काय सांगतो, पंचवीस चे पंचेचाळीस चे असलेले गुणोत्तर काढा. सेम ही ट्रिक फॉलो करायची. पंचवीस चे पंचेचाळीस चे काढायचं म्हटलं तर ज्याचे काढायचं तो वरती. ओके, पंचवीस चे काढायचं पंचवीस वरती, नंतर बघा भागिले पंचेचाळीस. मग हे दोघं पण तुम्हाला कोणाच्या टेबलमध्ये दिसतात तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जर शेवटी शून्य किंवा पाच अंक दिसत असतील तर त्या संख्या पाचच्या पाड्यात असतात. ओके, आणि जर शेवटी बघा शून्य दोन चार सहा आठ हे अंक दिसत असतील तर त्या संख्या दोनच्या पाड्यात असतात. आता या ठिकाणी बघा पाच आणि पाच दिसतो म्हणजे पाचच्या पाड्यात असत असणार शंभर टक्के. ओके, मग पाचच्या पाड्यात पाच नंबरला पंचवीस आहे बघा, पाच पाच पंचवीस आणि पाच नऊ पंचेचाळीस म्हणजे पाच भागिले नऊ आपलं गुणोत्तर आलंय. मग हे लिहायचं कसं बघा, पाच नऊ. ओके, मग पाच नऊ आपलं गुणोत्तर असेल. मग पर्यायामध्ये पाच नऊ तुम्हाला कुठे दिसतं तर बघा एक नंबरला दिसतंय. ओके, मग पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया पोलीस भरतीला आलेले येणारे गुणोत्तर आणि प्रमाण या टॉपिक वरचे आणखी काही प्रश्न. ओके, प्रश्न क्रमांक तीन पासून ते प्रश्न क्रमांक सहा पर्यंत सर्व एकाच प्रकारचे प्रश्न आहे आणि सर्व ठिकाणी एकच ट्रिक वापरायची. ओके, करायचं काय बघा, या ठिकाणी सांगितलंय एक मीटर व तीस सेमी यांचे गुणोत्तर काढा. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, मागचे जे दोन प्रश्न आपण सोडवले त्यामध्ये युनिट नव्हते म्हणजे एकक नव्हते.
या ठिकाणी बघा एकक मीटरच्या फॉर्म मध्ये आहे, या ठिकाणी सेमी आहे. मग एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची, ज्यावेळेस तुम्हाला मीटर दिलेले असतील त्यावेळेस जे मोठं युनिट असेल म्हणजे जे एखादं मोठं एकक असेल ते आधी छोट्यामध्ये कन्वर्ट करायचं. जसं की या ठिकाणी मीटर आणि सेमी हे दोन एकक आहेत आणि लांबी मोजण्याचे आहेत. ओके, मोठा कोण आहे तर मीटर आहे, मग मीटरला सेमी मध्ये कन्वर्ट करूया. ओके, मग एक मीटर बरोबर किती असते तर बघा एक मीटर बरोबर अनेकांचं उत्तर एक हजार सेमी असेल, पण लक्षात ठेवा एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर असतंय. मग आपल्याला काय करायचंय, एक मीटरचं तीस सेमी याच्याशी गुणोत्तर काढायचंय. मग एक मीटरच्या ऐवजी आपण शंभर सेमी वापरू शकतो, म्हणजे शंभर सेमीचं गुणोत्तर आपण तीस सेमीशी काढू शकतो. बघा शंभरचं गुणोत्तर तीसशी, झिरो झिरो कट झाला, उरले फक्त दहा भागिले तीन. मग दहा भागिले तीन गुणोत्तराच्या फॉर्म मध्ये कसं लिहूया, दहा तीन. मग दहा तीन याचं उत्तर असेल, म्हणजे पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर असेल. आता बघूया प्रश्न क्रमांक चार. ओके, प्रश्न क्रमांक चार बघा काय सांगतो, दीड तासाचे बहात्तर सेकंदाचे असलेले गुणोत्तर काढा. ओके, मग दीड तासामध्ये आणि सेकंदामध्ये, तास आणि सेकंद दोन वेळेचे एकक आहे, मग दोघांमध्ये मोठा एकक कोणता आहे तर तास आहे, म्हणजे तासाला सेकंदामध्ये कन्वर्ट करूया. मग दीड तास म्हणजे किती मिनिटं, तर दीड तास मध्ये आधी मिनिटामध्ये काढूया. दीड तास म्हणजे नव्वद मिनिटं. ओके, दीड तास म्हणजे नव्वद मिनिटं, आणि ही जी नव्वद मिनिट आहे बघा याला सेकंदामध्ये कन्वर्ट करायला कितीने गुणावं लागेल तर या नव्वदला साठने गुणावं लागेल. ओके, म्हणजे नव्वद गुणिले साठ आपण केलं तर आपल्याला हे जे दीड तास होता त्याचे नव्वद मिनिटं आणि हे जे नव्वद मिनिटं आहे ते सेकंदामध्ये भेटतील. मग नऊ सात चोपन्न होतात आणि त्याच्यावरती हे दोन शून्य म्हणजे पाच हजार चारशे सेकंद म्हणजेच दीड तास. ओके, आणि ते म्हणजेच नव्वद मिनिटं. मग आपण काय करूया, ह्या पाच हजार चारशे सेकंदाचं गुणोत्तर बहात्तर सेकंदाशी काढूया, कारण की बघा सेकंद आणि सेकंद दोघांची युनिट सेम आहे. मग पाच हजार चारशे वरती घेऊया, कारण की त्याचं गुणोत्तर काढायचं आणि कुणाशी काढायचंय बहात्तर सोबत. ओके, मग बहात्तर आणि चोपन्न दोघं पण अठराच्या पाड्यात आहे, तुमचे पाडे पाठ पाहिजे. बघा अठरा त्रिक होतात चोपन्न, अठरा चौक होतात बहात्तर, उरलाय फक्त तीन वरती दोन झिरो म्हणजे तीनशे आणि भागिले चार. ओके, पण पर्यायामध्ये तीनशे भागिले चार किंवा तीनशे चार असं काही उत्तर नाही. मग चारने तीनशे ला आधी भाग देऊया. मग चारच्या पाड्यात तीस भाग आहे का नाही, त्याच्याजवळ अठ्ठावीस आहे, चार एक चार, चार सत्ता अठ्ठावीस, तीस मधून अठ्ठावीस गेले, खाली उरले दोन, दोन वरती पुढचा शून्य. ओके, चार पंचे वीस होतात, म्हणजे वरती उरलाय पंच्याहत्तर आणि खाली एक, म्हणजे गुणोत्तर किती आलंय बघा पंच्याहत्तर एक. ओके, पंच्याहत्तर एक पर्यायामध्ये कुठे दिसतात तर पर्याय क्रमांक चार ला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर असेल. ओके, जर तुम्हाला फास्ट वाटत असेल तर व्हिडिओ रिपीट करून बघा, म्हणजे तुम्हाला ते समजून जाईल. आता प्रश्न क्रमांक पाच बघूया. सांगितले बघा अडीच महिन्याचे दहा महिन्याची गुणोत्तर किती. ओके, जर महिन्यामध्ये काउंट केले तर रेग्युलर तीस दिवस असतात. ओके, मग अडीच महिन्यामध्ये अडीच महिन्यामध्ये किती दिवस येतील, दोन महिन्यामध्ये साठ. ओके, आणि अडीच मध्ये किती पंच्याहत्तर. ओके, अडीच महिन्यामध्ये किती घेऊया आपण पंच्याहत्तर दिवस, पंच्याहत्तर दिवस. आणि या पंच्याहत्तर दिवसाचं या दहा महिन्याशी, ओके, याचं महिन्याचं दिवसामध्ये केलं, या दहा महिन्याचं देखील दिवसामध्ये करूया. मग दहा महिन्याचे दिवस किती होतील तर दहा महिन्याचे तीस गुणिले, ओके, दहा गुणिले तीस म्हणजे दहा महिन्याचे दिवस, तीस दहा होतात तीनशे, हे झालं तीनशे.
ओके, म्हणजे बघा अडीच महिन्याचे दिवस पंच्याहत्तर आणि दहा महिन्याचे दिवस किती बघा तीनशे. आता दोघांना दिवसामध्ये कन्वर्ट केलंय, कारण की अडीच महिने म्हणजे किती लिहायचे ते आपल्याला माहित नव्हतं. मग पंच्याहत्तर आणि तीनशे बघा तर पंच्याहत्तर एक पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर चौक तीनशे होतात, म्हणजे एक भागिले चार हे याचं उत्तर असेल. म्हणजे एका चार हे याचं गुणोत्तर असेल. मग एका चार पर्याय क्रमांक एक ला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असेल. जर प्रश्न क्रमांक सहा पाहिला तर बघा दोन पॉईंट पाच किलोग्रॅमचे पाचशे ग्रॅमचे असलेले गुणोत्तर काढा. ओके, एक आलंय किलोग्रॅम आणि एक आलंय ग्रॅम. मी आताच ट्रिक तुम्हाला सांगितली, जे युनिट मोठं असेल त्याला आपल्याला लहानकडे घेऊन जायचंय. मग मोठं एकक किंवा मोठे युनिट कोणतं आहे किलोग्रॅम, आणि एका किलोग्रॅम मध्ये किती ग्रॅम असतात तर एक हजार. ओके, मग जर आपल्याला दोन पॉईंट पाच किलोग्रॅम ग्रॅम मध्ये करायचे तर त्याला किती गुणावं लागेल एक हजार ने. ओके, एक हजार ने गुणलं तर बघा ओके या एक शून्यामुळं हा पॉईंट पुढे जाईल म्हणजे पंचवीस तयार होईल. मग पंचवीस एक पंचवीस आणि पंचवीस वरती हे दोन शून्य, दोन पॉईंट पाच गुणिले एक हजार म्हणजे दोन हजार पाचशे ग्रॅम. मग या दोन हजार पाचशे ग्रॅमचं पाचशे ग्रॅमशी दोन हजार पाचशे ग्रॅमचं पाचशे ग्रॅमचे गुणोत्तर काढूया. मग दोन हजार पाचशे वरती आणि हा जो पाचशे आहे तो खाली. ओके, हा शून्य हा शून्य कट, हा शून्य हा शून्य कट, उरलाय फक्त पाच आणि पंचवीस, पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, वरती आलाय पाच आणि खाली आलाय एक, म्हणजे पाचास एक याचं उत्तर असेल. म्हणजे बघा दोन पॉईंट पाच किलो ग्रॅमचं गुणोत्तर पाचशेशी पाचास एक असेल. मग पाचास एक पर्याय क्रमांक तुम्हाला एकला दिसत असेल, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असेल. आता बघूया आजच्या लेक्चरचे शेवटचे काही प्रश्न. ओके, या ठिकाणी हे जे चार प्रश्न तुम्हाला दिसत आहेत बघा हे वेगळ्या प्रकारावरती अवलंबून आहे. हा जो प्रश्न आहे बघा तो सात जुलै रोजी जी पोलीस भरती झाली होती त्याला देखील पडला होता. फक्त हा जो बघा एबीसी आहे त्याच्याऐवजी एक्स वाय झेड आला होता. बघा प्रश्न सोडवायचा कसं तर बघा विचारले जर चार ए बरोबर सहा बी बरोबर आठ सी तर एबीसी च्या किमती किती, एकदम सोपं आहे. करायचं काय बघा हे जे तुम्हाला देऊन टाकले ते लिहायचे बघा गिवन मध्ये चार ए बरोबर सहा बी आणि बरोबर आठ सी. ओके, हे लिहून घेतल्यानंतर बघा काय करायचंय, एबीसी आपल्याला पाहिजे, मग त्यांचे सहगुणक किती आहे बघा चार, त्यानंतर बी चा सहा आणि त्यानंतर सी चा आठ. ओके, यांचा लसावी काढून घ्यायचा आहे. हे लिहून घेतल्यानंतर बघा या तिघांचा लसावी किती आहे चार सहा आठ. लसावी म्हणजे काय, या तिघांच्या पाड्यामध्ये कॉमन असणारी संख्या. मग या तिघांच्या पाड्यामध्ये कॉमन संख्या कोणती आहे तर बघा ते आहे चोवीस. ओके, लसावी तुम्हाला काढता येत असेल, जो लसावी आपण काढलाय बघा त्यांनी या संपूर्ण याला भागायचंय, याला भागायचंय चोवीस नाही, याला देखील भागायचंय चोवीस नाही, याला देखील भागायचंय. ओके, मग बघा चार एक चार, चार सात चोवीस, सहा एक सहा, सहा चौक चोवीस, आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, उरले फक्त ए भागिले सहा, ओके बी भागिले चार आणि सी भागिले तीन. मग ए च्या खाली सहा दिसतो म्हणजे ए ची किंमत सहा आहे, बी च्या खाली चार दिसतो म्हणजे बी ची किंमत चार आहे, सी च्या खाली तीन दिसतो म्हणजे सी ची किंमत तीन आहे. मग सहा चार तीन पर्यायामध्ये कुठे दिसतं तर पर्याय क्रमांक तीन ला दिसतं, म्हणजे पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर असेल. जर प्रश्न क्रमांक आठ कडे गेलो तर बघा हा जो प्रश्न क्रमांक आठ आहे आणि जो नऊ आहे बघा यांच्यावरती देखील अनेक वेळा प्रश्न पोलीस भरतीला आलाय. हे सोडवायचे कसे तर बघा, सांगितले जर एस बी म्हणजे ए चं आणि बी चं गुणोत्तर दोन तीन आहे, बी सी म्हणजे बी चं आणि सी चं गुणोत्तर चार पाच आहे, तर एबीसी चं गुणोत्तर किती? ए चा आधी बी सोबत दिलंय, मग बी चं सी सोबत दिलंय. आता एबीसी चं गुणोत्तर आपल्याला काढायचंय. मग सर्वप्रथम काय करायचंय, हे गुणोत्तर आपल्याला काढायचे लिहून घेऊया. ए चं बी सोबत आणि सी सोबत गुणोत्तर काढायचंय. मग वरती काय दिलंय बघा, ए चं बी सोबत गुणोत्तर किती, दोन तीन. ह्या ए चं या बी सोबत बघा दोन तीन गुणोत्तर आहे. त्यानंतर त्यानंतर बघा बी चं सी सोबत किती आहे बघा, बी चं सी सोबत चार पाच आहे. ओके, या प्रकारे मांडणी करून घ्यायची. एबीसी चं आपल्याला गुणोत्तर काढायचंय. आधी ए चं बी सोबत घेतलंय, मग बी चं सी सोबत घेतलंय. मग काय करायचं बघा, पुढं हा जो तीन होता तो पुढे तसाच घ्यायचा आहे आणि हा जो चार होता तो मागे तसाच घ्यायचा आहे. म्हणजे रिकाम्या जागेवरती त्याच्या मागे जो अंक असेल तो घ्यायचा आहे. ओके, म्हणजे हा तीन पुढे गेला आणि हा चार मागे आला आणि मग अंकांचा गुणाकार करायचा आहे. बघा बेचोक होतो आठ यांचा गुणाकार, नंतर बघा तीन चोक होतो बारा यांचा गुणाकार आणि तीन पाच होतात पंधरा, म्हणजे आठास बारास पंधरा याचं उत्तर असेल. पण या ठिकाणी देखील बघा, या ठिकाणी हे उत्तर आहे, पण काही ठिकाणी बघा हे तिघ अंक कोणत्या तरी पाड्यात असतात, मग त्यांनी पुन्हा भाग द्यावा लागतो, मग त्यांना भाग द्यायचा आणि मग पर्यायामध्ये चेक करायचं. ओके, आता आठ बारा पंधरा हे आपलं उत्तर आहे. मग पर्यायामध्ये एक नंबरला आठ बारा पंधरा दिसतो, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असेल. ओके, त्याचप्रमाणे जर हे पाहिलं तर अगदी तसंच आहे, फक्त थोडीशी मोठी प्रोसेस आपल्याला करायची. म्हणजे काय सांगितलं बघा, ए चं बी सोबत एकाच दोन, बी चं सी सोबत दोनच तीन आणि सी चं डी सोबत चारच पाच, तर एबीसीडी चं काढायचंय. मग आपण तिथं काय केलं, एबीसी चं काढायचं तर एबीसी लिहिला. आता एबीसीडी काढायचं तर एबीसीडी लिहूया, ए बी सी आणि डी. ओके, मग आता ए चं बी सोबत किती आहे, एकाच दोन. त्यानंतर बघा बी चं सी सोबत किती आहे बघा, बी चं सी सोबत दोनच तीन. त्यानंतर सी चं डी सोबत किती आहे बघा, चारच पाच, चारच पाच. ओके, मग हा जो दोन आहे बघा तो पुढे लिहून घेऊया. त्यानंतर बघा या दोनच्या मागे दोन आणि तीन पुढे. ओके, जो अंक दिसत असेल तोच पुढे किंवा मागे लिहून घ्यायचा. इकडे चार आहे बघा, इथं चार आणि इथं चार आणि गुणाकार करून टाकायचं. ओके, बघा करूया, एक दोन दोन, चार दोन आठ, सॉरी परत एकदा बघा एक दोन दोन आणि बेचोक किती होतात आठ. ओके, एकदम करेक्ट आहे, बेचोक आठ, बे दोन्ही चार आणि चार चौक सोळा. त्यानंतर बघा बेत्रिक सहा, सहावी चौक चोवीस. त्यानंतर बघा बेत्रिक सहा आणि सहा पंचे तीस. ओके, सहा पंचे तीस म्हणजे आठ सोळा चोवीस तीस हे आपलं गुणोत्तर असेल. ओके, याची ट्रिक देखील तुम्हाला समजली असेल. जर असे तीन प्रकारचे प्रश्न पोलीस भरतीला आले तर ते सोडवायचे कसे हे देखील तुम्हाला समजलं असेल. ओके, आजचं लेक्चर पहिलंच आहे. येणाऱ्या पुढील लेक्चर मध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे देखील एक्झाम्पल पाहणार आहोत. आणि हा जो बघा दहा नंबरचा प्रश्न आहे याच्यामध्ये चौदा रुपयाचं बारा रुपये चाळीस पैसे यांच्याशी गुणोत्तर काढायचंय. मग काय करायचंय बघा, याचं युनिट रुपये आहे तर याला देखील बघा रुपये आणि पैसे दोन युनिट आहे. मग या सर्वांना पैशामध्ये कन्वर्ट करून घ्यायचे. चौदा रुपये म्हणजे किती बघा, चौदाशे पैसे.
एक रुपयामध्ये शंभर रुपये असतात, शंभर पैसे असतात. चौदाला शंभर गुणलं तर चौदाशे पैसे आलं. त्यानंतर बघा बारा रुपये म्हणजे बाराशे पैसे आणि अधिक चाळीस पैसे, बाराशे चाळीस पैसे झाले ते. ओके, मग आता हे मी तुमच्याकडे देतो. चौदाशे पैशाचं बाराशे चाळीस पैशासोबत गुणोत्तर काढायचंय आणि कमेंट बॉक्स मध्ये त्याचं तुम्हाला उत्तर द्यायचंय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की गुणोत्तर आणि प्रमाण या टॉपिक वरती पोलीस भरतीला कसे प्रश्न येतात. आजचे दहा सर्व प्रश्न आपण पाहिले. ओके, येणाऱ्या पुढील लेक्चर मध्ये आपण अजून प्रश्न बघणार आहोत. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील आणि याची मदत जर तुम्हाला झाली असेल तर आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत देखील पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील याची मदत होईल.